Sai Baba darshan part 3. त्यानंतर आम्ही गेलो पंचवटीला. पंचवटी नंतर आम्हाला त्र्यंबकेश्वर करायचं होतं. सो पंचवटीसाठी निघालो आणि मग इथं आल्यानंतर मग विचारलं की अरे एक्झॅक्टली जायचं कसं आहे वगैरे वगैरे. मग इथे त्यांनी सांगितलं की तुम्हाला असं असं गेलं की तुम्हाला वेगवेगळी मंदिरं भेटतील. मग जाता जाता रस्त्यात जस्ट सांडव्यावरची देवी म्हणून होती, इतकी भारी होती ना देवी, खूप छान होतं. त्याचा फोटो पण तुम्ही बघू शकता, छान होती देवी मस्त. आणि त्यानंतर मग आता आमचं होतं की अरे आपण पंचवटी कुठे, म्हणजे पंचवटी एक्झॅक्टली लोकेशन कुठे बघायला, म्हणून आम्ही सर्च करत करत गेलो. तिथे खूप सारे मंदिरं होते, म्हणजे आम्हाला कळत नव्हतं की आम्ही बरोबर चाललो आहे का, असं आमचं चालू होतं. आणि हे आणि भाऊ दोघंसुद्धा शोधत आहेत की अरे आपण बरोबर येतो आहे का, because कळत नव्हतं, कारण की खूप लोकं ये जा करत होते, कुठे चाललो आहे कुठे काहीच कळत नव्हतं. मग नंतर नदी दिसली, मग आम्हाला असं वाटलं की हां बाबा बरोबर आलो. मग तिथे गेलो, एक जास्त वेळ थांबलो नाही आम्ही, एक 5 ते 10 मिनिट थांबलो, थोडं पायावरती पाणी घेतलं आणि आम्ही निघालो. पण तिकडचं पाणी वाव, म्हणजे इतकं चांगलं पाणी होतं ना, म्हणजे मी खूपदा बघितलं पाणी खूप घाण असतं किंवा खूप गलिच्छ पाणी असतं, इथे अजिबात नाही, पाणी खूप स्वच्छ होतं, म्हणजे लिटरली खाली दगड ना दगड व्यवस्थित दिसत होतं, इतकं क्लिअर पाणी होतं. सो तिकडे एक 5 ते 10 मिनिटं थांबलो. त्याच्यानंतर मग आम्ही पुढे नंतरला कपालेश्वर मंदिर आणि मग सीता गुफा वगैरे सगळं बघायचं होतं. इवन त्र्यंबकेश्वर करून आम्हाला पुन्हा रिटर्न निघायचं होतं. सो त्यामुळे आम्ही पटापट एक 5 ते 10 मिनटं थांबलो प्रत्येक ठिकाणी आणि मग निघालो आम्ही. सो हे बघा पाणी बघ किती स्वच्छ पाणी आहे, बघू शकता तुम्ही, मस्त होतं खरंच. मग त्यानंतर आम्ही कपालेश्वरला आलो आणि ह्याच्यानंतरचा पार्ट 4 तुम्हाला उद्या बघायला मिळेल. सो चला सबस्क्राईब आणि फॉलो करायला नक्की विसरू.